उमानगरी एकशे सतरा उमानगरी हे आमच्या शेजारी शिरसट ताई म्हणून वहिनी म्हणून आहेत. त्यांच्या घरात पाणी आलं की पाणी येतं. किचन भरले, बेडरूम भरले, हॉल भरलाय, ड्रेनेज पूर्ण भरलेलं आहे. आणि ह्यांनी सकाळपासून दोन तीन तास झालं पाणी काढून बाहेर टाकतात, पाणी आतमध्ये चालूच आहे. इतका प्रॉब्लेम आहे, इतकं वैतागून गेलात हे की पूर्ण लाईन बदलायला लागेल सगळं. पुढं पण पाणी, पाठीमागं लहान छोटे छोटे मुलं आहेत त्यांची, आणि त्याच्यामुळं सगळा प्रॉब्लेम आहे बघा.
पावसाळ्यात बी पुढनं बी शिरते, मागणं बी येते अजून पावसाळ्यात.
पाऊस चालू झाला की समोरनं पण पाणी भरलेलं असतं आणि पाठीमागनं पण पाणी भरलेलं असतंय.
हां, सगळं इथून तिथपर्यंत सगळ्यांच्या घरात शिरते.
आणि हे पाणी साधं पाणी नाही, पाणी जर प्यायचं पाणी जर आलं असतं तर चाललं असतं, पण हे पाणी ड्रेनेजचं पाणी आहे.
ड्रेनेजचं पाणी
ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं हा प्रॉब्लेम आहे सगळा. आणि किती घाण वाटतं ते ड्रेनेजचं पाणी घरात येऊ, देवघर सगळं, देव सगळे पाण्यामध्ये येते.
त्यांना इथं उभारला जागा राहिल्यासारखी नाही.
कधीपासून येते पाणी?
हे पाणी दोन वर्ष झालं
दोन वर्ष झाला सारखं, दोन तीन वर्ष
दोन वर्ष झालं, दोन
चालूच आहे.
झालं सारखं आहे.
वर्ष झालं. पावसाळ्यात आम्ही व्हिडिओ काढून पाठवले, पण दाद केलं नाही कोणच.
ह्या वर्षात तर लयच आले.
Like, subscribe, click on the bell.